चित्रपटात सखाराम मंचेकर, मारुती कदम, जयश्री कांबळे आणि अप्सरा जाधव यांसारख्या पात्रांसह कामगारांची कथा आहे. ते त्यांचे शिक्षक निलेश मारी यांच्या नेतृत्वाखाली रात्रीच्या शाळेत वर्ग घेतात. सुरुवातीला कामगारांना त्यांच्या कठीण नोकऱ्या, वैयक्तिक आव्हाने आणि शिक्षणाच्या कठोरतेचा समतोल साधण्यासाठी संघर्ष करावा लागतो. निवृत्तीच्या जवळ असलेल्या मंचेकरला विशेषतः रस नसतो आणि जेव्हा मारुती तणावामुळे कोसळतो तेव्हा तणाव वाढतो आणि मंचेकर गटाला काम सोडण्यास उद्युक्त करतात. अडचणी असूनही ही कथा धैर्य, आशा आणि दुसऱ्या संधींची आहे, जी श्रमाचे, प्रतिष्ठेचे आणि शिक्षणाच्या परिवर्तनीय शक्तीचे अधोरेखित करते. हे कामगारांच्या आत्मशंका आणि सामाजिक निर्णयापासून ते शिकून त्यांची ओळख आणि अभिमान परत मिळवण्यापर्यंतच्या प्रवासाचे चित्रण करते. हा चित्रपट मुंबईला चालत ठेवणाऱ्या अज्ञात नायकांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि स्वप्न पाहण्यास आणि वाढण्यास.